मिरजेत पत्रकारांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर मिरज शहर ग्रामीण पत्रकार संघ आणि रोटरी क्लबच्या वतीनं आयोजन. मिरज शहर आणि ग्रामीण पत्रकार संघ, रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर अमय कुलकर्णी आणि डॉक्टर दीप्ती कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकारांची मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ मिरजेचे सचिव डॉक्टर रियाज मुजावर यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी मिरज शहर आणि ग्रामीण भागातील जवळपास पंचेचाळीस पत्रकारांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी पत्रकारांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केल्याबद्दल मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीनं रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष रवींद्र फडके, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर अनिल कुलकर्णी आणि डॉक्टर दीप्ती कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष रवींद्र फडके, मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंढे, ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, खजिनदार कंपनी सेक्रेटरी ओमकार बोंगाळे, डॉक्टर विजय कुमार कांबळे, ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे, सुकुमार पाटील, दिगंबर शिंदे, मोहन वाटवे, जगदीश धुळुबुळू, स्वप्नील पाटील, उदय रावळ, अमरसिंह देशमुख, धनंजय पाठक, नौशाद मुल्ला, संकेतराज मणे, इम्तियाज शेख, कौसन मुल्ला, आदी माने, आदिल मकानदार, अर्जुन यादव, प्रशांत नाईक, संजय माने, विशाल जाधव, सुनील पाटील, आयुब जमादार, मल्हारी ओमासे, विनायक बने, अशोक कबाडगे, अनिल काळे, किरण सोनवणे यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी डॉक्टर दीप्ती कुलकर्णी. अ, पत आपले पत्रकार अ, बंधू हे आपले आपल्या समाजाचे अँकर असतात. त्यामुळे डॉक्टर अमय कुलकर्णींना खूप दिवसांपासून हा विचार होता की आपण काय करू शकतो की we can give our bit to help them out the way they are helping keep our society in balance. त्यामुळे this was the easiest way की आपण सुरुवात तरी अशी करूया की आपण आज बेसिक सगळा स्क्रीनिंग आणि इव्हॅल्युएशन कॅम्प म्हणता येणार नाही, पण तपासणी अ, सगळ्यांची करतोय आणि मग ज्याच्यात जे लागेल, ज्याला जी ट्रीटमेंट लागेल त्याच्याप्रमाणे आपण ॲडवाईस देऊ आणि पुढचं आपल्याला ठरवता येईलच. पण ही जी हे जे पहिलं पाऊल आहे, पहिलं पाऊल घ्यायला कायमच वेळ लागतो, पण हा वेळ न लावता पहिल्यांदा आपण आज सगळी अ, सुरुवात केलेली आहे. सगळ्यांची तपासणी आपण करतोय. कॅम्प बिलकुल म्हणणार नाही मी ह्याला. This is a regular full examination for all journalist here in Miraj. तर अ, आम्हाला परत सुद्धा हे दर सहा महिन्यांनी ते म्हणले जसं करायला डेफिनेटली आवडेल. Let's hope it works out that way.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.